Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कैताळाच्या निनादात पिवळ्या फेट्यांच्या साक्षीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाकडून काढण्यात आलेली शोभायात्रा म्हणजे अहिल्यादेवींच्या कार्याला आणि विचारांना केलेला एक मानाचा मुजराच होता. या शोभायात्रेत अहिल्यादेवी होळकर, मल्हारी मार्तंड, म्हाळसा आणि बानू यांच्या रूपातील सादर करण्यात आलेले जिवंत देखावे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त शुक्रवारी नार्थकोट मैदान ते अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यापर्यंत अत्यंत भव्य आणि दिमाखदार शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, उच्च शिक्षण विभागाचे सहसंचालक डॉक्टर उमेश काकडे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, अध्यासन केंद्राचे संचालक प्रभाकर कोळेकर, वित्त व लेखाधिकारी महादेव खराडे, परीक्षा विभागाचे संचालक श्रीकांत अंधारे यांच्यासह शिक्षक, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख असलेल्या ढोल, ताशा आणि कैताळाच्या गजराशिवाय कोणताही उत्सव पूर्ण होऊ शकत नाही. शोभायात्रेची सुरुवात याच पारंपरिक वाद्यांच्या सर्वांचे लक्ष वेधून घेतले. साधी पण तेजस्वी वेशभूषा, कपाळावर कुंकू, गळ्यात मंगळसूत्र आणि हातात शिवपिंड धारण केलेली ती मूर्ती म्हणजे प्रत्यक्ष अहिल्यादेवीच भासत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरील सात्विक भाव, करारी नजर आणि आत्मविश्वासपूर्ण देहबोलीतून अहिल्यादेवींचे व्यक्तिमत्व साकार झाले होते. महाराष्ट्राचे लोकदैवत असलेल्या खंडोबा म्हणजेच मल्हारी मार्तंड, त्यांच्या पत्नी म्हाळसा व बानू यांचे देखावेही अत्यंत प्रभावी होते. मल्हारी मार्तंडाच्या रूपातील कलाकाराने हातात खड्ग, भंडारा आणि घोड्यावर स्वार होऊन पराक्रमाचे दर्शन घडवले. म्हाळसा आणि बानू यांच्या रूपातील कलाकारांनी पारंपरिक वेशभूषा आणि अलंकारांनी सर्वांना मोहित केले. अहिल्यादेवी स्वतः शिवभक्त आणि खंडोबाच्या निस्सीम उपासक होत्या. त्यांनी जेजुरीच्या खंडोबा मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यामुळे या देखाव्यांच्या माध्यमातून अहिल्यादेवींच्या श्रद्धेचा आणि त्यांच्या धार्मिक कार्याचा पैलू उलगडत होता. या शोभायात्रेत सहभागी झालेले बहुसंख्य महिलांनी डोक्यावर पिवळे फेटे परिधान केले होते. पिवळे फेटे परिधान करून सहभागी झालेले विद्यापीठाचे अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी अहिल्यादेवींच्या प्रती आपली निष्ठा आणि आदर व्यक्त करत होते.
निमित्त पुण्यश्लोक सोलापूर अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने यावर्षी सर्व कर्मचारी, अधिकारी, प्राधिकरण सदस्य, शिक्षक आणि विद्यार्थ्यांची एक शोभायात्रा केलेली आहे. त्यामध्ये विविध हे पौराणिक कॅरेक्टर जे आहेत, खंडोबा आहे, म्हाळसा आहे, बानुबाई आहे, अहिल्यादेवी होळकर आहेत, मल्हारराव होळकर आहेत आणि सगळे मावळे आणि धनगरी वेशभूषेतील कर्मचारी सहभागी झालेले आहेत. या रॅलीचे उद्घाटन माननीय प्रकाशजी महानवर कुलगुरू सोलापूर विद्यापीठाचे यांनी केलेलं आहे. त्याप्रमाणे प्रकुलगुरू लक्ष्मीकांत दामासाहेब, विविध प्राधिकरण सदस्य अतुलजी लकडे आणि हे कुलसचिव हे देखील उपस्थित आहेत. वित्त लेखाधिकारी, परीक्षा नियंत्रक आणि सर्व सिनेट सदस्य यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. त्या रॅलीचं संयोजन करण्यासाठी श्री सुनील थोरात यांनी अतिशय मेहनत घेतली. त्याचप्रमाणे रवी शिंदे आणि इतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्यांना थोडंसं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन. आणि ह्या रॅलीमध्ये सर्व सोलापूरकर सहभागी झाले त्याबद्दल त्यांचेही आभार.